shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर शहरातील मुख्य रहदारीच्या रस्त्याच्या मध्यभागी मजार थडगे असल्यामुळे वाहतुकीस मोठी अडचण निर्माण होत आहे. माळीवाडा, चितळे रोड, बालिकाश्रम रोड अशा भागांमध्ये रस्त्याच्या मध्यभागी उभारण्यात आलेले आहे, त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. येत्या आठ दिवसात कारवाई न झाल्यास सदर ठिकाणी हनुमान मंदिर उभारू असा इशारा सकल हिंदू समाजाच्या वतीने देण्यात आला आहे. याबाबतचे निवेदन हिंदुत्ववादी नेते सागर बेग यांच्यासह हिंदू समाज बांधवांच्या वतीने मनपा आयुक्त यशवंत डांगे यांना देण्यात आले आहे. अनेक वर्षापासून अहिल्यानगर एम I D सीचा विस्तार रखडला आहे. उद्योजकांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहे. एम I D सीचा विस्तार होणे गरजेचे आहे. युवकांच्या रोजगारासाठी मोठ्या कंपन्या शहरात आणण्याची गरज आहे. यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या माध्यमातून राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करणाऱ्या कंपन्या अहिल्यानगर शहरात याव्यात, यासाठी आपण जिल्ह्याचे सुपुत्र या नात्याने सभापती पदाच्या माध्यमातून विशेष पुढाकार घ्यावा, अशा मागणीचे निवेदन परिषदेचे नवनिर्वाचित सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्याकडे शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी लेखी पत्रकाद्वारे केले आहे. यावेळी त्यांचा शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीने किरण काळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी काळे यांनी शिंदे यांना एम I D सीच्या विस्तार आणि विकासाबाबत पत्र देत मागणी केली. इसळक शिवारातील खारे खर्जुने रस्त्यावरील खपरे वस्तीवर सात जणांच्या टोळक्याने शनिवारी पहाटे चांगलाच धुमाकूळ घातला. शस्त्राचा धाक दाखवून दोन घरांवर दरोडे टाकून सोने चांदीचे दागिने, रोकड असा एक्क्याण्णव हजारांचा ऐवज लंपास केला. चोरट्यांच्या दहशतीमुळे इसळक शिवारात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी अनिल सुधाकर खपके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सात अनोळखी विरोधात एम I D C police ठाण्यात दरोडेचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान दरोडेखोरांची ओळख पटलेली नसून त्याचा शोध एम I D C पोलिसांसह स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांकडून घेतला जात आहे. नगर शहरातील विकास कामांमधून शहर नावारूपाला आणायचे आहे. रस्ते बदलले म्हणजे शहर बदलले असे नाही. आपण स्वतःला स्वयंशिस्त लावून आपला परिसर स्वच्छ व सुंदर करावा. आपल्या घरातील कचरा घंटा गाडीतच टाकला पाहिजे. काही लोक प्लास्टिकच्या पिशव्यात कचरा भरून रस्त्यावर फेकून देतात, ही बाब चांगली नाही. शहर विकासामध्ये नागरिकांची जबाबदारी तितकीच मोठी आहे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. गावडेमळा गोकुळधाम येथे माजी नगरसेविका दीपाली बारसकर यांच्या प्रयत्नातून रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाचे लोकार्पण आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते.
नगर शहरातून भारत पेट्रोलियम कंपनीमार्फत घरगुती गॅस जोडण्या देण्याचे काम नऊ सप्टेंबर दोन हजार अठरा पासून सुरू असून अद्यापही संपूर्ण शहरात गॅस जोडण्या देण्याचे काम पूर्ण झाले नसल्याबाबत खासदार निलेश लंके यांनी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांचे लक्ष वेधले आहे. या संदर्भात भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांसमवेत बैठकीचे आयोजन करण्याची सूचना खासदार लंके यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे केली आहे. या अनुषंगाने कंपनीच्या जबाबदार अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बैठकीचे आयोजन करण्याची सूचना खासदार लंके यांनी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांना केली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.